अकोला शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे, जिथे पोलिसांनी अवघ्या 24 तासात एका मोठ्या चोरीचा छडा लावला आहे. महावितरण विभागाच्या एका कर्मचाऱ्याचे भविष्य निर्वाह निधीचे 9 लाख रुपये चोरणाऱ्या आरोपीला पकडून पोलिसांनी चोरीला गेलेला संपूर्ण रक्कम हस्तगत केली आहे.
अकोला शहरातील खदान पोलीस स्टेशन हद्दीतील केडिया कॉम्प्लेक्स गोरक्षण रोड येथे घटना घडली होती. 22 जून रोजी श्याम नंदलाल जांबे वय 45 वर्षीय यांनी खदान पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे. जांबे जे महावितरण विभागात तंत्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत, त्यांनी 20 जून रोजी भारतीय स्टेट बँकेतून आपले 9 लाख रुपये GPFचे काढले होते. घरी जात असताना अचानक तब्येत बिघडल्याने त्यांनी केडिया कॉम्प्लेक्स येथे विश्रांती घेतली. विश्रांती घेत असताना त्यांना झोप लागली आणि याच संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने त्यांच्या पिशवीतील 9 लाख रुपये लंपास केलेत. तक्रार दाखल होताच खदान पोलीस स्टेशनने तत्काळ तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या नेतृत्वाखालील पोलीस दलाने डीबी पथकातील अंमलदारांच्या मदतीने आरोपीचा शोध सुरू केलाय. अवघ्या 24 तासांच्या अथक प्रयत्नानंतर पोलिसांनी विवेक इंगळे वय 31 वर्ष राहणार रामदासपेठ अकोला या आरोपीला अटक केली आहे. आरोपीकडून चोरीला गेलेली संपूर्ण 9 लाख रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली आहे.
तर अशा प्रकारे अकोला पोलिसांनी आपल्या कार्यक्षमतेचे प्रदर्शन करत एका मोठ्या गुन्ह्याचा 24 तासाच्या आत छडा लावला. यामुळे नागरिकांमध्ये पोलिसांवरही विश्वास आणखी वाढला आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमच्यासोबत जोडले रहा.